नमस्कार मित्रांनो. कधी कधी आंतरराष्ट्रीय संबंधात असे काही चमत्कार होतात की बघणाऱ्यालाही कळत नाही की हे नेमकं काय चालू आहे. हे सामान्य लोकांची तर मी गोष्टच करत नाही, जे लोक द्विपक्षीय संबंध आंतरराष्ट्रीय राजकारणाचे अभ्यासक असतात त्यांनाही बुचकळ्यात टाकणाऱ्या या गोष्टी असतात. आज अशीच एक बुचकळ्यात टाकणारी घटना घडली. मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुइज भारतात आले होते. त्यांनी आणि नरेंद्र मोदींनी एका संयुक्त पत्रकार परिषदेला संबोधित केलं. मालदीव्ज आणि भारताने आज पाच करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. हे करार महत्त्वाचे आहेत. याच्यामध्ये मालदीव्जमध्ये जो आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याची धावपट्टी, दुसरी धावपट्टी भारताने बांधलेली आहे. तो विमानतळ चीननी विकसित केलेला असला तरी दुसरी धावपट्टी त्याची भारताने बांधलेली. दुसरी गोष्ट ती म्हणजे मालदीव्जमध्ये मध्यमवर्गीयांसाठी कमी कमी उत्पन्न गटाच्या लोकांसाठी सातशे घरं बांधण्यात आलेली आहेत आणि त्या सातशे घरांसाठी कर्ज भारताच्या एक्झिम बँकेने दिलेलं आहे. तिसरी गोष्ट झाली ती म्हणजे रुपे कार्ड, म्हणजे बेसिकली यू पी आय वापरण्याबाबतचा करार झाला आणि त्याच्यामुळे भारतीय पर्यटक, खास करून बॉलिवूड सेलिब्रिटी, मॉडेल्स वगैरे ते सगळे मालदीवला जात असतात. त्यांच्याकडे जर रुपे कार्ड असेल तर, कारण त्यांना कदाचित अजूनही रुपे कार्ड कॅरी करणं कमीपणाचं वाटतं. मी तर हल्ली सगळ्या गोष्टी यू पी आयच्याच साह्याने क्रेडिट कार्डने करतो. पण तुमच्याकडे जर रुपे क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही मालदीव्जलाही व्यवहार करू शकता. तुम्हाला अमेरिकन डॉलर किंवा व्हिसा मास्टर कार्ड वगैरेचं कार्ड असायची गरज नाही. ही तिसरी मोठी गोष्ट झाली. चौथी गोष्ट झाली मालदीव्जमध्ये सी बी आयचं, म्हणजे राष्ट्रीय रक्षा युनिव्हर्सिटी असेल किंवा मग भारताच्या सी बी आय वगैरे गृह मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या संस्था, त्यांच्या सहकार्याचा करार झाला. त्यामुळे सी बी आयला मालदीव्जपर्यंत पोचणं सोपं होऊ शकेल. हे सगळे करार कसे काय झाले याच्याबद्दल प्रश्न पडणं स्वाभाविक आहे, कारण गेल्या वर्षभरातला जर आपण आलेख बघितलात म्हणजे मोहम्मद मुइज मालदीवचे अध्यक्ष झाले ते क्विट इंडिया किंवा किक आउट इंडिया अशा प्रकारचं कॅम्पेन करून ते मालदीवचे अध्यक्ष झाले. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की भारताने मालदीव्जला एक विमान आणि दोन हेलिकॉप्टर दिलेली, तर त्याच्या देखभालीसाठी दुरुस्तीसाठी जे कर्मचारी होते ते म्हणे भारताने सैनिक ठेवलेत आणि ते मालदीव्जवर पाळत ठेवायचं काम करतात असा आरोप त्यांनी केलेला. आणि त्यामुळे जर मी सत्तेत आलो, मी अध्यक्ष झालो तर या लोकांना तातडीने देश सोडून जायला सांगेन.
एवढंच नाही, आत्तापर्यंतची प्रथा आणि परंपरा होती की मालदीवचे अध्यक्ष निवडून आल्यावर सगळ्यात पहिली भेट भारताला देतात, म्हणजे भारतापासून त्यांच्या परराष्ट्र संबंध सुरुवात होते. मोहम्मद मुईज यांनी पहिली भेट तुर्कीला दिली, तुर्की दुबई, कारण ते इस्लामवादी आहेत. आणि त्यानंतर ते चीनला गेले आणि ते चीनला गेलेले असतानाच आपल्याला आठवत असेल नरेंद्र मोदींनी लक्षद्वीपला भेट दिली आणि त्याच्यामुळे मालदीवमध्ये आणि भारत मालदीव संबंधांमध्ये प्रचंड मोठं वादळ आलं होतं की मालदीवला आम्ही जाणार नाही, आम्ही लक्षद्वीपला जाऊ, अशा प्रकारचं ट्विट अनेक भारतीय सेलिब्रिटीजनी, इन्फ्लुएन्सर्सनी करायला सुरुवात केली होती. भारतीय पर्यटक ते सगळ्यात जास्त नसले तरी टॉप तीन का टॉप पाचमध्ये भारतीय पर्यटकांचा क्रमांक लागतो मालदीवला जाणाऱ्यामध्ये. आणि ती संख्या मोठ्या प्रमाणावर कमी झाल्यामुळे मालदीवची अर्थव्यवस्था थोडीशी गटांगळ्या खायला लागली होती. मालदीवच्याही डोक्यावर प्रचंड मोठं कर्ज आहे आणि त्याच्यामुळे त्यांनाही चिंता आहे. पण हे सगळं समजून जाऊ शकतो, जोपर्यंत तुमच्या पाठी चीनचा आशीर्वाद आहे तोपर्यंत तुम्हाला कोण कशा कशाला कशाची भीती आहे. पण अचानक गेल्या काही महिन्यात भारत मालदीव संबंध बदलू लागले आणि त्यामुळे आम्हालाही बुचकळ्यात टाकणारी गोष्ट आहे की पडद्यामागे नेमकं काय घडलं, हे अज्ञात व्यक्तींनी काही केलं का, अजित डोवलनी काहीतरी मुईज यांना त्यांची काहीतरी गुप्त गोष्टी दाखवल्या त्याच्यामुळे काही फिरलं का, असं काही न होता आंतरराष्ट्रीय संबंधात म्हणजे कदाचित एक मालदीवला अक्कल आली असू शकेल की शेवटी आपल्याला काही झालं तर सगळ्यात जवळचा देश आपल्या भारत आहे, चीन काही आपल्या मदतीला असा रात्री अपरात्री येऊ शकत नाही, तो भारतच असू शकतो, म्हणून त्यामुळे त्यांना साक्षात्कार झाला असेल, त्यांना जाणीव झाली असेल, ही गोष्ट असू शकेल. किंवा ह्याच्यामध्ये आणखीन एक अँगल तपासला जाऊ शकतो, तो म्हणजे भारत आणि चीन यांच्यातले संबंध कात टाकत आहेत. म्हणजे म्हणतात ना, लढून लढून दमले आणि आता थोडंसं पुन्हा पूर्वपदावर आले. दोन हजार सतरापासून भारत चीन संबंध सातत्याने घसरण होत आहे आणि दोन हजार वीस साली गलवान खोऱ्यातल्या चकमकीनंतर तर म्हणजे दोन्ही देश युद्धाच्या पावित्र्यात उभे होते आणि तेव्हापासनं भारत आणि चीन यांच्यातले संबंध काही सुधारलेले नव्हते. आता चार वर्षांनंतर दोन्ही देशाचं सैन्य प्रत्यक्ष नियंत्रण रेषेच्या भागात लडाखमध्ये मागे गेलेलं आहे, त्यांच्यामध्ये संवाद सुरू आहे आणि कदाचित या संवादाचा भागच म्हणून तर नाही ना मालदीवमध्ये चीननी दोन पावलं मागे घेतली आणि भारताला पुढे जायला संधी दिली. हे काहीतरी एक असताना नजराणा म्हणजे वार्ता एकमेकांची चर्चा करताना मग भारत काही गोष्टींवरचे निर्बंध उठवतो, पंतप्रधान नरेंद्र मोदी कुठल्या तरी भेटीवर जायचं निर्णय घेतात अशा गोष्टी केल्या की मग कन्सेशन द्यावे लागतात, सवलती द्याव्या लागतात. त्या सवलतीचा भाग म्हणजे मालदीव्ज हे बेट चीनसाठी काही फार महत्त्वाचं नाही आहे, त्यांना भारताला फक्त चाहू बाजूने वेढायचं आहे, त्यासाठी ते चीनसाठी महत्त्वाचं आहे. पण नेमकी अशी कोणती गोष्ट कदाचित जर हे खरं असेल तर अर्थात, आणि ते खरं असावं असं वाटतंय, कारण हे जे भारत मालदीव संबंध लक्षणीयरित्या सुधारले अचानक, तेच तेच अध्यक्ष असताना, तेच भारत विरोधी अध्यक्ष, तेच भारत विरोधी पक्ष सरकारचं असतात म्हणजे असताना याच्यामध्ये चीनचा काहीतरी हात असणं, अर्थात त्याच्यामध्ये आपलीही मुत्सद्देगिरी आणि चीनकडनं मालदीव सोडून घेणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. पण याच्यासाठी हे तीन चार फॅक्टर मला वाटतात कारणीभूत असू शकतात. पहिली गोष्ट, अमेरिकेच्या निवडणुकांमध्ये कमला हॅरिस यांचं पारडं जड व्हायला लागलंय. हे डोनाल्ड ट्रम्प शर्थीचे प्रयत्न करतायत, पण शेवटी अमेरिकन लोकांच्यातली जी वस्तुस्थिती आहे ती कुठेतरी सगळी माध्यमं प्रमुख फॉक्स वगळता सगळी माध्यमं कमला हॅरिसच्या बाजूने आहेत. अमेरिकेतलं ज्याला डीप स्टेट म्हणता येईल, जे सगळे मोठे आर्थिक गट आहेत, कमला हॅरिसला डोनाल्ड ट्रम्पच्या दुप्पट पैसे, अमेरिकेत तुम्ही किती पैसे गोळा करू शकता उघड उघड, आपल्यासारखे नाही खर्च करायचे शंभर रुपये आणि दाखवायचे सव्वा रुपये, म्हणजे मर्यादेत राहून खर्च करायचा पण प्रत्यक्षात खर्च त्याच्या शंभर पट जास्त असतो. काही जण म्हणतात हजार पट जास्त असतो, काही जण म्हणतात पंधरा पट जास्त असतो, जे काही असतं. पण तिथे तुम्ही पैसे उभे करू शकता हवे तेवढे, फक्त तुम्हाला दाखवायचं की मी यांनी मला एवढी देणगी दिली, त्यांनी देणगी दिली. पण कमला हॅरिस अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्पच्या दुप्पट पैसे गोळा करते आणि एकूण राष्ट्रीय अनुमान आहे की त्यांचा लीड पन्नास सेहेचाळीस टक्के राष्ट्रीय मत, पण अर्थात अमेरिकेमध्ये एकेका राज्यात त्या त्या जागा मिळतात आणि त्यामुळे तिथे काही राज्यांमध्ये एकदम खूप कडवी झुंज असली तरी थोडंसं कमला हॅरिस यांचं पारडं जड असल्याचं मानलं जातं आहे. अजूनही निवडणुकांना महिनाभराचा अवधी आहे, पाच नोव्हेंबरला निवडणूक आहेत. पण जर कमला हॅरिस जिंकल्या तर तिकडच्या अमेरिकेतल्या हे जे सगळे लोकशाहीवादी, मानवाधिकारवादी वगैरे वगैरे जी सगळी मंडळी आहेत त्यांना चेव चढेल. जी गोष्ट बांगलादेशमध्ये झाली आणि त्याच्यात अमेरिकेचा हात स्पष्टपणे म्हणजे अमेरिकेचा ठसा दिसतोय, हात अजून म्हणता येणार नाही, पण त्याच्यामुळे कदाचित भारत आणि चीन सावध झाले असतील. की आजच एका मित्राशी बोलत होतो, तो म्हटला की ती त्या दोन माकडं भांडत असतात आणि तो बोका मधल्यामध्ये लोणाचा, का दोन बोके भांडत असतात आणि माकड लोण्याचा गोळा खातं, तसं व्हायला नको की अमेरिका आणि म्हणजे चीन आणि भारत यांच्या संघर्षामध्ये अमेरिकामधल्यामध्ये लोण्याचा गोळा खाऊन गेला. आपल्यातला संघर्ष तो आपण आपण बघून घेऊया. जी गोष्ट बांगलादेशमध्ये करायचा प्रयत्न चालू आहे, जी गोष्ट म्यानमारमध्ये करायचा प्रयत्न चालू आहे, त्याच्यामुळे चीन आणि भारत दोघांनाही तोटा होण्याची संभावना आहे. आणि त्यामुळे जरी भारताचे अमेरिकेबरोबर चांगले संबंध होते आहेत आणि भविष्यात ते आणखीनही चांगले राहणार आहेत, पण तरी देखील अमेरिकेला आमच्या शेजारात येऊन द्यायचं नाही.
म्हणून भारत आणि चीन काही प्रमाणात एकत्र आले तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि त्याचा भाग म्हणून भारताने चीनला काही सवलती द्यायच्या, चीननी भारताला, खास करून भारताची ही आग्रही भूमिका आहे की आमच्या शेजारी आहेत आमची दादागिरी, तुम्ही तिथे दक्षिण चीन समुद्रात काही करा, आम्हाला काही त्यांनी फारसा फरक पडत नाही. व्हिएतनाम, फिलिपाईन्स, सिंगापूर वगैरे तिथे तुम्ही हे करा, पण मालदीव असेल, श्रीलंका असेल, जिथे आता कम्युनिस्ट अध्यक्ष निवडून आलेले आहेत, नेपाळ असेल, आणि कदाचित चीनलाही एकाच वेळेला अनेक आघाड्यांवर लढणं, चीनची अर्थव्यवस्था संकटात आहे, चीनमधनं गुंतवणूक मोठ्या प्रमाणात येते आणि एका वेळेला किती आघाड्यांवर लढायचं आहे तर चीनलाही त्रास असणं म्हणजे त्याच्याबद्दलची त्यांची शंका असणं हे स्वाभाविक आहे. पण म्हणून चीननी कदाचित भारताला काही सवलती दिल्या असतील. आता मोहम्मद मुइझ भारतात आले, भारताने अधोरेखित केलं की भारत हाच फर्स्ट रिस्पॉन्डर कंट्री, म्हणजे उद्या मालदीवला काही झालं तरी सगळ्यात पहिले संकटातनं तुम्हाला आम्ही बाहेर काढू, हे सगळं मान्य आहे. पण तरी देखील भारत मालदीवमध्ये जी गुंतवणूक करणार आहे, जे कर्ज देणार आहे, त्याच्यातनं हा प्रश्न पुन्हा निर्माण येतो की हे सगळे शेजारी आहेत भारताचे, त्यांची अवस्था जुगारी मित्रांसारख्या किंवा नशेडी मित्रांसारखी झालेली आहे की तुम्ही त्याच्याला प-, पैसे देणार आणि हा पुन्हा दारूत खर्च करणार किंवा जुगारात खर्च करणार आणि पुन्हा तुमच्याकडे बेशरमपणे हात पसरणार की तू पैसे दे, तू नाही the less तर मी त्याच्याकडे जातो, आणि मग शेवटी तुम्हाला नाईलाजाने त्यांना पैसे द्यावे लागणार. अशा प्रकारची परिस्थिती सगळीकडे आपल्याला दुर्दैवाने दिसते, श्रीलंकेत दिसते, नेपाळमध्ये दिसते, पण त्यांना ते पोसावं लागतं, पैसे द्यावे लागतात, कारण शेवटी हा राष्ट्रीय सुरक्षेचा विषय आहे, राष्ट्रीय समृद्धीचा विषय आहे. पण आता भारत आणि मालदीव यांच्यामध्ये फ्री ट्रेड ॲग्रीमेंट, मुक्त व्यापार करा. आता फ्री, फ्री ट्रेड ॲग्रीमेंटमध्ये मालदीव भारताला काय देऊ शकतं? काय देऊ शकत नाही. तिथे काही पिकतच नाही, पिकेल ते विकेल, विकणार काय, पिकतं फक्त पर्यटन. पण तरी देखील मालदीवचं महत्त्व आहे, कारण पुढची जी लढाई आहे ती महासागरातल्या वर्चस्वासाठी, आणि तिथे मालदीवसारखा मित्र असणं भारताच्या फायद्याचं आहे. आणि चीन जर मालदीवचा घास सोडत असेल, भारताला देत असेल, तर तो घेणं हे भारताचं परराष्ट्र संबंधांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असं कर्तव्य आहे. आज नरेंद्र मोदी आणि मोहम्मद मुइझ यांच्यातली जी भेट झाली त्याच्यामध्ये हे जे सगळे करार झाले ते भारतासाठी महत्त्वाचे आहेतच, पण या भेटीकडे आंतरराष्ट्रीय परिप्रेक्ष्यातनं, अमेरिका आणि चीन यांच्या परिप्रेक्ष्यातनंही लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.